स्वागत. निलेश साळुंके स्टेजवर यायचं. प्रो कबड्डी निलेश साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया मंचावर यायचं. जय बोरशादेव गोविंदा पथक अटाळीकोळीवाडा 8 थरांच्या सलामीचा प्रयत्न. मागून या. जय बोरशादेव गोविंदा पथक अटाळीकोळीवाडा. खास आपला हा महोत्सव बघण्यासाठी युरोपवरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एक महिला आज या ठिकाणी उपस्थित आहे, खास युरोपवरून आज हा दहीहंडी उत्सव बघण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्याला विनंती करतो, I request you to please come on the stage. I request you to please come on the stage. एक महिला आज या ठिकाणी उपस्थित आहे, खास हा महोत्सव बघण्यासाठी युरोपवरून एक महिला या ठिकाणी उपस्थित झाली आहे.
तर मांगरोल. त्याच्यानंतर टेंगले.
सेवा आपण शुभ सन्मान करूया. आपल्यामध्ये उपस्थित सन्मान्य दयानंदजी म्हात्रे साहेबांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. दयानंदजी म्हात्रे साहेबांचा आपण शुभ सन्मान दरम्यान इथे करणार आहोत. दयानंदजी म्हात्रे साहेबांचा सन्मान केला जातो विनोददादांच्या शुभ हस्ते. त्यानंतर शुभ सन्मान आपण करूया परशुरामजी केने, पुरुषोत्तमजी केने साहेब आपल्या मध्ये उपस्थित आहेत, त्यांचं देखील शुभ सन्मान आपण करूया. पुरुषोत्तमजी केने साहेबांचा आपण सन्मान दरम्यान इथे केला जातो. त्यानंतर विद्यमान सरपंच कोशिंबेचे आदरणीय अमरजी गोडसे साहेबांचा आपण सन्मान करूया. विद्यमान सरपंच कोशिंबेचे अमरजी गोडसे साहेबांचा शुभ सन्मान केला जातो. त्यानंतर आपल्यामध्ये शिवसेना उपतालुका प्रमुख भिवंडीचे हनुमानजी पाटील साहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान केला जातो.